दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या चांदवड येथील रेणुका माता मंदिर परिसरातील हॉटेल ग्रीन व्हॅल्यू समोर भीषण अपघात झालाय. या अपघातात मृत्यू तांडव झाल्याचं पाहायला मिळतंय. दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान माल ट्रक व बसमध्ये हा भीषण अपघात झालाय. धक्कादायक म्हणजे या अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 15 जण गंभीर जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की मालेगावहून मुंबईच्या दिशेने जाणारी बस व ट्रकमध्ये धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की बसचा पत्रा कापला गेल्याने बसमध्ये असलेले प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली असून जीवितहानी झाली आहे. या अपघाताबाबत अधिक माहिती ट्रक चालक याने दक्ष न्यूजला दिली आहे.
आपका क्या नाम है?
ब्रिजनंदन प्रसाद।
ये ट्रक आपका है?
नहीं, मालिक का है,
फिर मालिक का। कहाँ से आ रही थी गाड़ी?
पारादीप से।
किधर जा रही थी?
ये दबेल
दबेल किधर आया ये?
ये सब बम्बे बम्बई में।
बम्बई में आया। तो ये अभी जो एक्सीडेंट हुआ है बस का, आपके गाड़ी को ये कैसे हुआ?
हाँ, और हमारा गाड़ी में आकर के मारा,
कौन सी गाड़ी ने मारा?
हमारा गाड़ी में बस मारा।
बस ने मारा।
हाँ,
कितना बजे हुआ ये एक्सीडेंट
तो टाइम हम तो उतना नहीं देखा है, 7 के लगभग में वही होगा।
हुआ क्या? तो आपको कहीं लगा है?
नहीं, हमारा ये हल्का चोट लगा था स्टेरिंग से।
और आपकी गाड़ी का ड्राइवर आपका?
हमारा है, हम ही है तो।
तुम खुद ड्राइवर है?
हाँ, हेल्पर चला गया घर, उसका अच्छा हुआ, वो घर चला गया।
अच्छा अच्छा अच्छा। तो हाँ, तो ये गाड़ी ओवरटेक कर रहा था आपको कि आप उसको ओवरटेक कर रहे थे बस को?
वो बस ओवरटेक करके मारा है ना, पीछे मारता है, मारा है, देखे नहीं रहे हैं।
हाँ हाँ हाँ।
अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अपघाताची बातमी कळताच चांदवड परिसरातील सर्व डॉक्टर्स यांनी मदतीचा हात देऊन माणुसकी या नात्याने सर्व जखमी झालेल्या रुग्णांवर औषध उपचार केलाय. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. घटनेची माहिती मिळताच चांदवड police स्टेशनचे PI Kailas Wagh, police उपनिरीक्षक सुरेश चौधरी यांचे शिष्टमंडळ यांनी अपघात झालेल्या ठिकाणी तातडीने भेट देऊन वाहतुकीला होणारा अडथळा दूर केलाय. यावेळी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस करत अपघाताचा आढावा घेतलाय. दरम्यान या भीषण अपघातामुळे चांदवड परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.